आज आपण माननीय शकील सर, विस्तार अधिकारी शिक्षण, पंचायत समिती चिखलदरा, हे येणाऱ्या एकतीस जुलैला नियत वयोमानानुसार आपल्या शैक्षणिक परिवारामधून ते सेवानिवृत्त होत आहे.
हम ते
त्या निमित्ताने आपण त्यांचा आज या ठिकाणी सेवापूर्ती सोहळ्याचं या ठिकाणी एक स्नेहाचं आयोजन आपण या ठिकाणी करत आहे. यांचं स्वागत माननीय कानेरकर सरांना विनंती करतो की त्यांनी स्वागत.
मनमिळाऊपणाने त्यांनी या चिखलदऱ्याच्या आपल्या या प्रशासनामध्ये सर्वांना सहकार्य केलं. अतिशय चांगला स्वभाव, अंगीभूत असले.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे पंचायत समिती चिखलदऱ्याचे सन्माननीय गटशिक्षणाधिकारी माळवे साहेब.
मेळ असा असतो हा सेवापूर्ती सोहळा म्हणजे सुख याच्यासाठी, दुःख याच्यासाठी की.
कानेरकर साहेब रिटायर झाल्यावर माझे दोन वर्ष वाढू शकतात.
रहे, बचपन से उन्हीं के स्कूल में पढ़े, तो उस्ताद भी होने के साथ साथ एक उस्ताद और शागिर्द का मतलब स्टूडेंट का जो रिश्ता होता।
पंचायत समिती अंतर्गत शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी यांचा सेवापूर्ती सोहळा आपण इथं आयोजित केलेला आहे. आजच्या या सेवापूर्ती सोहळ्याला उपस्थितीत
एक मिनिट.
हां, थोडासा फोटो आणखी आता.
या.
जास्त.
अरे ऊपर आ जाओ. मनोज सर कटून राहिला का? राहिला ना?
बर.
कॉर्नर पाहिजे. Ready, smile please.
Yes.
असं पाहिजे.